नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा हरभरा बाजारभाव. हरभरा बाजारभावामध्ये महाराष्ट्रात मोठी वाढ झाली आहे. महाराष्ट्रात सर्वात जास्त हरभरा बाजारभाव मिळाला आहे जळगाव या ठिकाणी 9000 रुपये प्रति क्विंटल. शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी. महाराष्ट्रात हरभरा बाजारभावामध्ये मोठी वाढ होण्यास सुरुवात झाली आहे. महाराष्ट्रातील जे काही महत्त्वाचे मार्केट आहे, अमळनेर असेल, नागपूर असेल, अमरावती असेल, धुळे असेल, जळगाव असेल, या सर्व ठिकाणचे आजचे हरभरा बाजारभाव कसे आहेत याच्याविषयीचा सविस्तर चर्चा आपण आज व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. सरासरी महाराष्ट्रामध्ये हरभऱ्याला 6000 ते 9000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळत आहे. कोणत्या मार्केटमध्ये किती मार्केट रेट आहे हे आपण आज सविस्तर चर्चा करणार आहोत. सुरुवातीला आपण जर आमच्या चॅनलला नवीन असाल, चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. महाराष्ट्रात महत्त्वाच्या 3 ते 4 हरभराच्या व्हरायटी आहे. याच्यामध्ये पहिली व्हरायटी आहे बोल्ड व्हरायटी. तिला सर्वात जास्त बाजारभाव आज जळगाव या ठिकाणी 9000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत मिळाला आहे. त्यानंतर चाफा, त्याचनंतर आपली लोकल हरभरा आणि काबुली हरभरा. बघूया बाजारभाव कसे आहे सविस्तरपणे. अमरावती या ठिकाणी आज 2708 क्विंटल आवक आली आहे. 5400 ते 5700 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अमरावती शहरामध्ये आज मिळाला आहे. सर्वात कमी बाजारभाव 54 रुपये, सर्वाधिक बाजारभाव 5700 रुपये. त्यानंतर नागपूरमध्ये आज 5400 ते 6100 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळालेला आहे. सरासरी बाजारभावाची एकूण आवक आहे 1200 क्विंटल. कारंजा 2100 क्विंटल आवक आलेली आहे. 5400 ते 5800 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव कारंजा या ठिकाणी हरभऱ्याला मिळाला आहे. सरासरी दर कारंजामध्ये 54 ते 58 रुपये आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचे पुढचं मार्केट आहे नागपूर. नागपूरमध्ये 956 क्विंटल आवक आली आहे. 5500 ते 5900 रुपये प्रति क्विंटल आजच्या मितीला हरभरा बाजारभाव आहे. सरासरी दर नागपूरमध्ये 55 ते 59 रुपये असल्याचं पाहायला मिळतं. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये आज सर्वाधिक बाजारभाव ज्या ठिकाणी मिळाला ते आहे जळगाव मार्केट. 2 क्विंटल आवक बोल्ड या हरभऱ्याची आलेली आहे आणि बाजारभाव जो आहे 9000 रुपये प्रति क्विंटल. सर्वात जास्त बाजारभाव महाराष्ट्रात बोल्ड याचा मुंबई, पुणे, नाशिक या ठिकाणी मिळत असतो. त्यानंतर पुढील मार्केट आहे हिंगणघाट. या ठिकाणी एकूण आवक आली आहे 1900 क्विंटल. 5000 ते 5900 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव हिंगणघाट शहरामध्ये आहे. सरासरी दर हिंगणघाटमध्ये 50 ते 59 रुपये असल्याचं पाहायला मिळतं. त्यानंतर उमरेड टाकी या ठिकाणी बाजारभाव जो मिळाला हरभऱ्याला 420 क्विंटल आवक आलेली आहे. 5500 ते 5600 रुपये सरासरी दर उमरेड टाकी या ठिकाणी मिळाला आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये उमरेड टाकीचा समावेश होत असतो. सरासरी बाजारभाव बघूया. पुणे 8200, राहुरी 5400, जळगाव 9000, जळगाव 5700, जळगाव म्हसावद 6000, रावेर 5450, वडूज 5600, सोलापूर 5700, छत्रपती संभाजीनगर 5600, परांडा 5450, दुधनी 5900, यावल 5900, देऊळगाव राजा 5700, गेवराई 5700, जामखेड 5600, भोकरदन 5400, हिंगणघाट 5900, नागपूर 5900, उमरेड डाकी 5300, हिंगोली 5700. अशा पद्धतीने आजच्या मितीला महाराष्ट्रामध्ये हरभऱ्याचे रेट वाढते आहे. येत्या काही दिवसात हरभऱ्याच्या सर्व व्हरायटी 7-8 हजार, 9 हजारपर्यंत जाणार आहे. आपल्या परिसरात आजच्या मितीला हरभऱ्याला बाजारभाव काय आहे, आपण कोणती व्हरायटी हरभऱ्याची लावली आहे, आम्हाला कमेंट करून कळवा आणि अधिक माहितीसाठी आमच्या किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.